गाकापोपा. अहो, गॅस कट्ट्याला तुम्ही ट्रॉल्या कधी करून घेणार? अपर्णानं मला एकदमच प्रश्न केला आणि मला त्या गोष्टीची जाणीव झाली की गॅस कट्टा बांधून बरेच दिवस झाले होते, पण सुतारच लवकर मिळत नव्हता. त्यामुळे ट्रॉलीचं काम तसंच राहून गेलं होतं. जवळपासच्या सर्व गावामध्ये मी सुतार शोधून आलोय, पण मला अद्याप सुतार मिळालेला नाही. सुतार मिळाला की आपण काम सुरू करूया, मी अपर्णाला म्हणालो. पावसाळा जवळ आला होता, त्यामुळे पावसाच्या आत घराची कामं पूर्ण करायची सगळ्यांना घाई होती. त्यामुळे सगळे सुतार कामामध्ये व्यस्त होते. कुणालाही आमच्याकडे यायला वेळ नव्हता. <clears throat> अहो, कोण सुतार मिळत नसेल तर गाकापोपाला बोलवा ना, नाहीतरी त्याच्यावर तुमचे उपकार आहेतच की, अपर्णा म्हणाली. अरे हो, विसरलोच की, बोलवतो गाकापोपाला, मी म्हणालो. एक दोन वर्षापूर्वीचा तो प्रसंग मला आठवला. त्या दिवशी आमच्या शेजारच्या गावचा एक सुताराचा तरुण माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, सर, आमच्या गावात गाव कामगार पोलीस पाटलाची एक जागा भरायची आहे. त्यांना ओबीसी कॅन्डिडेट हवा आहे. मला थोडं मार्गदर्शन कराल काय? मी त्याला एक स्वच्छ अक्षरात जिल्हाधिकारी यांच्या नावे अर्ज लिहून दिला. सोबत बारावी पास असलेलं मार्कलिस्ट जोडलं आणि सुतार म्हणजे ओबीसी असलेलं जातीचं सर्टिफिकेट जोडलं. ते समक्ष जिल्हाधिकारी कार्यालयात नेऊन द्यायला सांगितलं. काही दिवसांनी त्याला इंटरव्ह्यूचं पत्र आलं. इंटरव्ह्यू दिल्यानंतर त्याला लगेचच नियुक्तीचं पत्र आलं आणि तो गाव कामगार पोलीस पाटील झाला. त्यानं माझं हे उपकार जाणलं. पेढी घेऊन घरी आला. पेढी देऊन पाया पडला. सर, तुमचं उपकार झालं, मला भाकरी मिळाली. त्या दिवसापासून गावातील तंटे, भांडणे, पोलीस स्टेशनची कामे करत करत त्यानं आपला पारंपरिक व्यवसाय सुरू ठेवला. दोन वर्षात त्याची माझी फारशी भेट झाली नव्हती, त्यामुळे मला त्याचा मोबाईल नंबर वगैरे माहीत नव्हता. त्यामुळे मी त्याच्या गावी त्याच्या घरी जायचं ठरवलं. मी सकाळीच मोटरसायकलनं त्याच्या गावी गेलो. त्याचं घर शोधून काढलं. त्याच्या दारावर त्याच्या नावाची पाटी होती. त्यानं आपलं संपूर्ण नाव त्या पाटीवर लिहिलं होतं व नावाच्या खाली गाकापोपा अशी ठळक अक्षरं होती. मला त्या अक्षरांचा अर्थ काही केल्या लक्षात आला नाही. मी दाराची कडी वाजवली. कोण आहे असं म्हणत तो बाहेर आला. नमस्कार सर, कसं काय आलात? त्यानं विचारलं. थोडंसं काम होतं, पण ते जाऊ दे. गाकापोपा म्हणजे काय? मी विचारलं. ते होय, त्यानं हसून सांगितलं, गाकापोपा म्हणजे गाव कामगार पोलीस पाटील. मस्त शब्द आहे गाकापोपा, मी म्हणालो आणि मी माझ्या येण्याचा उद्देश सांगितला.
आमच्या घरी गॅस कट्ट्याच्या खाली ट्रॉल्या आणि त्यांना दारं करायची आहेत. करूया की, उद्या येतो, मापं घेऊन जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी तो आला. सर, जरा पेन आणि कागद द्या, आपण मापं घेऊया. त्याला मी पेन आणि कागद दिला. त्यानं कागदावर सगळी मापं लिहून घेतली आणि म्हणाला, उद्या आपण गारगोटीला जाऊन साहित्य घेऊन येऊया. मी बरं म्हणालो. उद्या येतो म्हणालेला हा सुतार चार पाच दिवस झालं तरी आला नाही. पाचव्या दिवशी मी त्याला फोन केला. आता माझ्याकडं त्याचा मोबाईल नंबर होता. सर सॉरी हा, मी जरा कामात होतो आणि तुमच्या कामाचं माझ्या लक्षातच राहिलं नाही. उद्या नक्की येतो, तो म्हणाला. दुसऱ्या दिवशी दुपारी तो आला. सर, गाडी काढा, आपण गारगोटीला जाऊया. आम्ही दोघे पैसे आणि चिठ्ठी घेऊन गारगोटीला गेलो. सर्व दुकानं पालथी घातली, पण एकही दुकान उघडं नव्हतं. त्या दिवशी सोमवार होता. लाईटमुळं सर्व दुकानाला सुट्टी होती. आता काय करायचं, मी विचारलं. आपण असं करूया, मुरगुडला जाऊया, तो म्हणाला. आम्ही गारगोटीहून मधल्या रस्त्यानं गंगापूर मार्गे मुरगुडमध्ये आलो. एक दोन दुकानात चौकशी केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की सर्व माल मुरगुडमध्ये हजर स्टॉकला नव्हता. थोडा माल ऑर्डर दिल्यानंतर दोन दिवसांनी मिळणार होता. सर, हे काय खरं नाही, उद्या आपण कोल्हापूरला जाऊया. मी काहीच बोललो नाही. चार दिवस असेच गेले. मी परत त्याला फोन केला तेव्हा तो म्हणाला, मी सर उद्या नक्की येतो, आपण कोल्हापूरला जाऊन मटेरियल घेऊन येऊया. दुसऱ्या दिवशी तो खरंच आला. आम्ही मोटरसायकलनं कोल्हापुरात आलो. वाटेत बिद्रीवर पेट्रोल घेतलं. ज्या दुकानात सर्व माल मिळेल अशा मोठ्या दुकानात आम्ही आलो. आम्ही दुकानदाराला आमच्या येण्याचा उद्देश सांगितला. साहेब, मापं सांगा, आम्ही माल काढतो, दुकानदार म्हणाला. आणि सुतार एकदम अस्वस्थ झाला. पॅन्टच्या शर्टच्या सर्व खिशात हात घालू लागला. शेवटी तो घामाघूम झाला. काय झालं, एवढा अस्वस्थ का झालाय, मी विचारलं. मापाची चिठ्ठी कुठेतरी पडली वाटते, तो म्हणाला. मी कपाळावर हात मारून घेतला. शेवटी परत जाऊन नवीन मापं घेऊन येणं भाग होतं. पण आता इतका वेळ झाला होता की आज ते शक्य नव्हतं. आम्ही कोल्हापूरहून परत आलो. एक दोन दिवस असेच गेले. नंतर एके दिवशी आम्ही कोल्हापुरात जाऊन सर्व मटेरियल खरेदी केलं. टेम्पोतून पाठवून द्या असं सांगून परत आलो. दुसऱ्या दिवशी मटेरियल आलं. मी सुताराला फोन केला. मटेरियल आलं काय, मी उद्याच येतो असं सांगून त्यानं फोन बंद केला. मी त्याची चार पाच दिवस वाट पाहिली, तो आलाच नाही. मी त्याची दररोज वाट पाहत होतो. सहाव्या दिवशी आला.
व त्यानं काम सुरू केलं. म्हणजे कपडे बदलले आणि कामातले कपडे घातले. माई, जरा चहा करा आणि हो, थोडा नाश्ता पण करा. आल्या आल्या त्यानं ऑर्डर सोडली. त्यानं पोहे खाल्ले, चहा घेतला, कामाला सुरुवात केली. दहा मिनिटं झाली असतील तेवढ्यात त्याला एक फोन आला. त्यानं काम बंद करून फोनवर बोलायला सुरुवात केली. जवळजवळ अर्धा तास तो फोनवर बोलत होता. शेवटी त्यानं फोन बंद केला आणि कामातली कपडे बदलायला सुरुवात केली. नेहमीचे कपडे घातले, केस लावले आणि मला म्हणाला, सर, गावात एक मॅटर झाली आहे. हुंडाबळीची केस आहे. सरवडे आउटपोस्ट किंवा राधानगरी पोलीस स्टेशनला कळवायला पाहिजे. मी येतो लगेच, असं म्हणून तो गेला. दोन दिवसांनी तो आला. कपडे बदलले, काम सुरू केलं. माई, मी नाश्ता करून आलोय, फक्त चहा करा, तो बोलला. अर्धा तास कसा तरी गेला असेल, त्याला एक फोन आला. तो फोनवर बोलला व आम्हाला म्हणाला, गावात भांडणं झाल्यात. परवाची हुंडाबळीची केस, मुलीच्या माहेरची आणि सासरची अशी दोन्ही लोकांची भांडणं झाल्यात. बघून येतो मी लगेच, असं म्हणून तो निघून गेला. नंतर तो चार पाच दिवस आलाच नाही. मी मोबाईलवर फोन करून दमलो. कधी फोन बंद असायचा, कधी रेंजमध्ये नसायचा, कधी तर उचलायचा नाही. शेवटी एकदा फोन लागला. सर, परवाची हुंडाबळीची केस हो. मला त्यांची भांडणं मिटवणं, पोलीस स्टेशनला जाणं यामुळे येताच आलं नाही. उद्या येतो. दुसऱ्या दिवशी तो आला. कपडे बदलून काम सुरू केलं. मी, मिस्त्री, चहा करू का नाश्ता करणार? आज तरी कामावर थांबणार ना? अपर्णानं विचारलं. नाश्ताच करा, आज मी कुठं जाणार नाही, तो निर्लज्जपणे म्हणाला. नाश्ता व चहा करून कामाला लागला. थोड्या वेळात त्याला फोन आला. तो फोनवर बोलला आणि काम बंद करून कपडे करू लागला. आता काय झालं? मी विचारलं. गावातल्या कांबळ्यांच्या मुलानं शेतात गळफास लावून आत्महत्या केली आहे. मला राधानगरीला जाऊन पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यावा लागेल, असं म्हणून तो गेला सुद्धा. त्या दिवशी परत तो काय आला नाही. आम्ही करवत, हातोडी, पातळी, ठोकणी ही सर्व त्याची हत्यारं एका पोत्यात घालून कोपऱ्यात ठेवून दिली. त्यानंतर मी त्याला बऱ्याच वेळा फोन केला. प्रत्येक वेळी तो वेगळं कारण सांगायचा. आज काय राधानगरीला गेलो, उद्या काय कलेक्टर ऑफिसला गेलो, परवा काय वॉरंट बजावण्यास गेलो होतो, अशी बरीच कारणं सांगायचा. एके दिवशी मी त्याला फोन केला. त्यानं फोन उचलला. काय म्हणताय सर? त्यानं विचारलं. अहो, तुम्ही कधी येणार? येणार की नाही? का दुसरीकडे काम सुरू केलंय? मी विचारलं. अहो सर, जरा शेतीची कामं होती, ऊस घालवायचा होता.
येणार की मी, आणि दुसरीकडे काम कसं करणार हो? हत्यारं तरी तुमच्या घरातच आहेत की, तो म्हणाला. आता मी फोन करून कंटाळलोय. त्यांच्या घरी गेलो तर घरातले सांगतात राधानगरीत गेलेत, गारगोटीला गेलेत, कोल्हापूरला गेलेत, शेताकडे गेलेत. शेवटी मी त्याचा नाद सोडून दिलाय. आता माझ्याकडं मटेरियल आहे, सुतारकामाचे हत्यारं आहेत. कुणी रिकामा सुतार असला तर कृपया पाठवून द्या. धन्यवाद.